नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया इडली फ्राय. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली या. कढई गरम झाली या. आता आपण तेल घालूया. इथे मी 1.5 चमच तेल घालून घेतलंय. तेल गरम झालंय. अर्धा चमच मोहरी घालूया. मोहरी छान अशी तडतडली या. आता आपण थोडासा कढीपत्ता घालूया. इथे मी गॅस कमी ठेवलाय. 4 मीडियम साईजचे उभे कांदे कट केलेत ते घालूया. इथे मी 3 हिरव्या मिरच्या उभ्या कट केलेत ते घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरचीचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता आपण कांदा मिरची परतून घेऊया. इथे मी गॅस फुल ठेवलाय. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कांदा परतून घेतलाय. आता आपण मसाले घालून घेऊया. चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, 1 पॅकेट मॅगी मसाला. आता हे सर्व मसाले परतूया. तुम्ही हवं तर लाल मिरची पावडर पण घालू शकता. मी हे मुलांसाठी बनवते त्याच्यामुळे लाल मिरची पावडर नाही घातलेली. तुम्ही मोठ्यांसाठी बनवत असाल तर लाल मिरची पावडर घाला. इथे आपले मसाले परतून झालेले आहेत. आता आपण इडली कट करून ठेवलेली ती घालूया आणि परतूया. जोपर्यंत व्यवस्थित मसाले लागले जात नाहीत तोपर्यंत परतत राहायचं. आमच्यात का नाही साधी इडली आवडत नाही, म्हणून मी काय करते अशी इडली फ्राय बनवून देते. मग सगळेजण आवडीने खातात. तुमच्याकडे उरलेले इडली असतील तर अशा पद्धतीने इडली फ्राय बनवून नक्की द्या. ह्या खायला खूप छान लागतात. इथे आपली इडली फ्राय करून झालेली आहे. आता आपण वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. अशी इडली फ्राय मुलांना टिफिनला सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता, मुलं आवडीने खातील. इथे आपली इडली फ्राय बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.